नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. निवडणुकीच्या कालावधीमध्ये अनेक किस्से समोर येत असतात. अशाच पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मतदान करण्यासाठी दुबईवरनं चक्क एकजण आज ठाण्यात आला. त्याचं नाव आहे ओमकार भोसले. श्री यज्ञेश भोईर यांचा तो अत्यंत जवळचा मित्र ओमकार भोसले फक्त मुख्यमंत्र्यांना मतदान करायचं आहे, एकनाथ शिंदे यांना मतदान करायचं आहे यासाठीच तो दुबईवरनं आला आणि आज सायंकाळची फ्लाईट पकडून मतदान करून तो पुन्हा एकदा दुबईला जाणार आहे. आज मुख्यमंत्र्यांनी ओमकारची भेट घेतली आणि त्याचं कौतुक केलं. ओमकार भोसले हे दुबई येथे ताज हॉटेलमध्ये कामाला आहेत. या निवडणुकीमध्ये आपलं मतदानाचं पवित्र कर्तव्य बजवायचं या दृष्टिकोनातून आपण भारतामध्ये आलो. आज मतदानाचं पवित्र कर्तव्य बजावलं आणि मुख्यमंत्र्यांना मतदान करायचं एवढ्यासाठीच आपण इथे आल्याचं देखील यावेळेस ओमकार भोसले यांनी सांगितलं. मतदानाची आदली रात्र म्हणजे कत्ल की रात असते असं नेहमीच म्हटलं जातं. याच दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये दारू वाटप आणि पैशाचं वाटप होत असतं असं देखील बोललं जातं आणि त्यामुळेच आदल्या दिवशी सगळेच उमेदवार अक्षरशः डोळ्यात तेल घालून आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर लक्ष ठेवून असतात. विनोद तावडे यांनी नालासोपाऱ्यामध्ये पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ काल दिवसभर माध्यमांमध्ये चर्चेला गेला. त्यापाठोपाठ ठाणे शहरामध्ये देखील अशाच प्रकारचे आरोप प्रत्यारोप रंगले. काल अविनाश जाधव यांनी व्हिडिओ शेअर करत त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपच्या वतीने पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला होता. या संदर्भात आपण पोलीस तक्रार करणार असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं होतं. या ठिकाणी नागरिकांना पाचशे पाचशे सातशे सातशे रुपये वाटले जात असल्याचा आरोप अविनाश जाधव यांनी केला होता. त्यापाठोपाठ कोपरी पाचपाखाडी परिसरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार श्री केदार दिघे यांचे कार्यकर्ते पैशाचं वाटप करत असल्याची तक्रार करण्यात आली होती. या संदर्भात कोपरी पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांच्याकडनं जवळपास बावन्न हजार रुपये जप्त करण्यात आले असल्याची माहिती देखील हाती आली आहे. एकंदरीतच अशाच प्रकारच्या तक्रारी या कळवा मुंब्रा परिसरातून देखील प्राप्त झाल्या आहेत. मात्र ठाणे शहरातलं मतदान हे आज सकाळपासून सुरू झालं आणि मतदारांनी त्याला उत्साहपूर्ण वातावरणात प्रतिसाद दिला.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
गेल्या साधारणपणे वीस दिवसांचा प्रचार संपल्यानंतर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. निवडणुकीबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता असल्याकारणाने आज सकाळपासूनच मतदानाच्या रांगा मोठ्या प्रमाणात वा- लागल्याचं चित्र बघायला मिळालं. विशेषतः नवमतदारांमध्ये, त्याचप्रमाणे जे उच्चभ्रू संकुल आहेत अशा मतदारांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता बघायला मिळाली. यंदा निवडणूक आयोगाने ठिकठिकाणी जे मोठे गृहसंकुल आहेत त्यामध्ये देखील मतदान केंद्र सुरू केल्याने या ठिकाणच्या नागरिकांमध्ये देखील मतदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता असल्याचं चित्र आणि त्या ठिकाणी देखील रांगा लागल्याचं चित्र बघायला मिळालं. काही छुटपुट अपवाद वगळता ठाणे शहरामध्ये आज मतदान शांततेमध्ये पार पडलं. आज सकाळी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब जाऊन मतदानाचा अधिकार बजावला. यंदाच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे महायुती विजय होईल असा विश्वास मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी केदार दिघे यांनी देखील आपला मतदानाचा अधिकार बजावला. आमदार श्री संजय केळकर यांनी सपत्नीक आपल्या नातीसह जाऊन मतदानाचा अधिकार बजावला. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री प्रताप सरनाईक आणि श्री नरेश मणेरा यांनी देखील आपला मतदानाचा अधिकार बजावला. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ हा अतिशय हाय व्होल्टेज अशा प्रकारची निवडणूक असलेला मतदारसंघ आहे. या ठिकाणचे उमेदवार श्री जितेंद्र आव्हाड, त्याचप्रमाणे श्री नजीब मुल्ला यांनी देखील आज आपला मतदानाचा पवित्र अधिकार बजावला. कळवा मुंब्रामध्ये आपलाच विजय होईल असा दावा या दोनही उमेदवारांनी केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे विधानसभेतील उमेदवार श्री अविनाश जाधव यांनी देखील आज कार्यकर्त्यांसह जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला. एकंदरीतच आज ठाणे शहरामध्ये सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साहपूर्ण वातावरण असल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. एकीकडे नागरिकांमध्ये मतदानाबद्दल उत्साह दिसत असताना दुसरीकडे आकडेवारी देखील हाच उत्साह दर्शवून देते आहे. कारण ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आज दुपारी एक वाजेपर्यंत सव्वीस पॉईंट एकाहत्तर टक्के एवढं मतदान झाल्याचं चित्र बघायला मिळालं होतं. ज्यावेळेस दुपारी एक वाजेपर्यंत ही आकडेवारी सत्तावीस टक्क्यांपर्यंत असते, त्यावेळेस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही आकडेवारी साधारणपणे पासष्ट ते साठ टक्क्यापर्यंत जाईल असा अंदाज वर्तवण्यात येतो. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी आज मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतल्याचं चित्र बघायला मिळालं. आता हे वाढलेलं मतदान कुणाच्या पारड्यात पडतं, ते प्रताप सरनाईक यांच्या पारड्यात पडतं की नरेश मणेरा यांच्या पारड्यात पडतं, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ म्हणजे कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये पहिल्या तासाभरातच सव्वा सात टक्के एवढं मतदान झालं होतं, तर दुपारी एक वाजेपर्यंत तब्बल बत्तीस पॉईंट एकवीस टक्के एवढं मतदान झालं होतं. म्हणजेच या ठिकाणी मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी घराबाहेर पडण्यास पसंती दिल्याचं लक्षात येत आहे. दुपारी एक वाजेपर्यंत बत्तीस पॉईंट एकवीस टक्के एवढी असलेली मतदानाची आकडेवारी सायंकाळपर्यंत सहज पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचेल यात अजिबात शंका नाही. ठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आज सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र बघायला मिळालं आणि हे आकडेवारीमध्ये देखील दिसून येत आहे. आज दुपारी एक वाजेपर्यंत ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये बत्तीस पॉईंट पाच टक्के म्हणजे कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये देखील पेक्षा देखील अधिक मतदान झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. या ठिकाणी श्री संजय केळकर, श्री राजन विचारे आणि श्री अविनाश जाधव अशी तिरंगी लढत आहे. ज्या ठिकाणी तिरंगी लढत असते त्या ठिकाणी साहजिकच मतदानाची टक्केवारी जास्त असते आणि ते या ठिकाणची दुपारी एक वाजेपर्यंतची बत्तीस पॉईंट पाच टक्के एवढी टक्केवारी बघितली तर ते सहज जाणवतं. आता हे जे वाढीव मतदान आहे हे नेमकं कुणाला पडलेलं आहे, कोण आपल्या मतदारांना घराबाहेर काढण्यात जास्तीत जास्त यशस्वी झालेला आहे हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यासाठी तेवीस तारखेची वाट बघावी लागणार आहे. हाय व्होल्टेज ड्रामा असलेल्या मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील दुपारी एक वाजेपर्यंत जवळपास सत्तावीस पॉईंट एकोणचाळीस टक्के एवढं मतदान झालं आहे. सत्तावीस पॉईंट एकोणचाळीस टक्के एवढं मतदान या ठिकाणी झालेलं असल्या कारणाने या ठिकाणी देखील सायंकाळपर्यंत साठ ते पासष्ट टक्के एवढं मतदान होईल. ओव्हरऑलच यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मतदार घराबाहेर पडल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रचार होत असतो. टेलिव्हिजन आहे, न्यूजपेपर आहे, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त इम्पॅक्ट टाकणारा सोशल मीडिया हे माध्यम सध्या अत्यंत प्रभावी ठरलेलं आहे आणि या प्रभावी माध्यमामुळे आता मतदानाची टक्केवारी देखील वाढतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. मात्र मतदानाची ही जी टक्केवारी वाढलेली आहे हे मतदान वाढीव मतदान कुणाच्या पारड्यात पडतं हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.